जबरदस्त सलामीला मुलतानी डावाचा प्रयोग केला होता, आक्रमक झाला पुन्हा.
यांच्या स्मरणार्थ, दाजीमाळे यांच्या स्मरणार्थ.
शुभम तिथंच पुन्हा आक्रमक होतोय आणि जबरदस्त तिथं पुन्हा कुस्तीत काय तर करणार प्रेक्षणीय कुस्ती. या बाजूला
व्यंकट शिंदे, माननीय
प्रेक्षणीय कुस्ती करून प्रकाश काळे वस्तादांचा पट्टा शुभम हातवरती कर. शुभम शुभम विजय झाला.
व्यंकट शिंदे यांच्या वतीनं.
जबरदस्त कुस्ती लागते. या बाजूला पवन लोहार वर्सेस
पाटील.
विघ्नेश शिर्के आडूळ. विघ्नेश शिर्के आडूळ अशी टॉपची कुस्ती. पंच म्हणून सूर्यकांत जाधव वस्ताद.
शिवराज गोडसे आला का? शिवराज गोडसे.
जगन्नाथ.
कुस्तीची हात सलामी चढलेली आहे या बाजूला.
पोपट, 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 ज्याचा निकाल नावामध्ये ज्याची खासियत असा पोपट विरुद्ध
दादा, ए दादा, ए.
जोरदार नाव सांगतील बुवा.
आक्रमक होतोय या बाजूला पवन लोहार. तिथंच ढाकडावाची पकड. बच गया लेकिन पकडा गया.
हा, 5-10 मिनिटातच माजी लोकप्रिय खासदार, माजी राज्यपाल, शिवछत्रपती कुस्ती संकुलाचे प्रमुख आधार सन्माननीय
जबरदस्त हाताची सांड काढलेली आहे.
साहेबांचं वाजत गाजत आगमन इथं होणार आहे.
हात किस्सा.
गणेश दादा, बरोबर का?
पोकळ गिस्सा, धक्का गिस्सा, फौजदारी गिस्सा, गिस्स्याचे अनेक प्रकार आहेत. पवन लोहार एक चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याला संबोधलं जातं असा पवन लोहार हा महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांतदादा पाटील यांचा पट्टा आहे.
स्पर्धेपत्र मला तेवढं नाव सांगा.
नवाली चलकरजी.
जबरदस्त या बाजूला कुस्ती लागते.
गरजेचा आहे आतमध्ये.